नमस्कार, मी दीपा वणे, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. चाळीसगाव शहरातील एका लॉजमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा चाळीसगाव पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. बनावट ग्राहक पाठवून चाळीसगाव पोलिसांनी सिनेस्टाईलरित्या छापेमारी केली. या प्रकरणी व्यवस्थापकांसह तीन जणांना अटक करण्यात आली आहे. चाळीसगाव शहरातील एका लॉजमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा चाळीसगाव पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. बनावट ग्राहक पाठवून चाळीसगाव पोलिसांनी सिनेस्टाईलरित्या छापेमारी केली. या प्रकरणी व्यवस्थापकांसह तीन जणांना अटक करण्यात आली आहे. याबाबत असे की, चाळीसगाव शहरातील भडगाव रोडवरील विनायक प्लाझा हॉटेल व रेसिडेन्सी या लॉजमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापेमारी केली आहे. पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत दोन महिला वेश्या व्यवसाय करताना पकडल्या गेल्या असून लॉज व्यवस्थापक प्रसाद गवडी, मनोज गवडीसह एका महिलेला अटक करण्यात आली आहे, तर दुसऱ्या महिलेला धुळे येथील महिला सुधार कक्षात रवानगी करण्यात आली आहे. बनावट ग्राहकांमार्फत रचलेल्या कारवाईत पोलिसांनी लॉजच्या दोन रूममधून बनावट ग्राहकांसह दोन महिलांना ताब्यात घेतले आहे.
अरुण इंगळे यांचा report, news marathi, Jalgaon.